नमस्कार, मी वैष्णवी. Amravati City News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महत्वाची घडामोड पाहूयात. राज्यातील महिला व बालविकास विभाग लाभार्थ्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करणार आहे. महत्वाची बातमी, लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहे आणि डेटाची सखोल अशी जुळणी सुद्धा करणार आहे. हे सर्व लाडकी बहीण योजनेअंतर्गत व्यापक पडताळणी मोहिमेचा भाग म्हणून करण्यात येणार आहे. आणि टाइम्स ऑफ इंडियाच्या दिलेल्या वृत्तानुसार WCD विभागाने चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्याविरोधात FIR दाखल करण्याची तसेच ज्यांनी लाभ चुकीच्या पद्धतीने मिळवले आहेत त्यांना तो परत करण्याचा पर्याय देण्याचा प्रस्ताव देखील मांडलाय. पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवली जाईल आणि ही तपासणी जिल्हा आणि विभागीय स्तरावर केली जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळते. विभागाला फसवणूक करणाऱ्या लाभार्थ्यांविरोधात 200हून अधिक तक्रारी सुद्धा मिळाल्या आहेत आणि त्यानंतर राज्यातील 2.5 कोटी अर्जांपैकी 1% म्हणजेच 2.5 लाख अर्जाची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक महिन्याच्या तपासणीनंतर लाभार्थ्यांची खरी संख्या स्पष्ट होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले आणि लाभार्थ्यांना योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतला तर मात्र तुम्हाला पैसे परत करावे लागतील किंवा तुमच्या कारवाई करण्यात येईल असे सुद्धा पर्याय देण्यात येणार आहे. आणि त्यामुळे अजूनही अशा फसव्या आणि चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्यांना या योजनेतून बाहेर पडण्याची संधी आहे.